श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, उद्या तेवीस नोव्हेंबर वार शनिवारला आलेली आहे कालभैरव जयंती. तर कालभैरव जयंती ही कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीला येत असते. कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरवनाथांची या दिवशी आपल्याला पूजा विधी करायची असते. तर भगवान शंकर यांचाच अवतार असलेले कालभैरव यांची जयंती ही आपल्याला दिवसभरामध्ये केव्हाही साजरी करायची आहे. म्हणजे आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही पूजा विधी करू शकता. तर तुम्हाला शक्य असल्यास दिवसभरामध्ये केव्हाही मंदिरात जाऊन त्यांची पूजा, सेवा, प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर ज्यांना मंदिरात जाणे शक्य नसेल त्यांनी ही पूजा घरी देखील करू शकता. तर आपल्या घरामध्ये असलेल्या शिवपिंडीवरती पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने परत स्वच्छ पाण्याने आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर महादेवांना म्हणजे शिवपिंडीला आपल्याला शिवलिंगाला अत्तर लावून घ्यायचं आहे, भस्म चंदन लावून घ्यायचं आहे आणि नंतर बेलपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. तसेच पांढऱ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहे. त्याचबरोबर महादेवांच्या शिवलिंगासमोर तुपाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा आपल्याला उद्या प्रज्वलित करायचा आहे. यानंतर घरामध्ये बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, कांद्याची फोड, लिंबाची फोड या पदार्थांचा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे आणि अकरा वेळा कालभैरव अष्टकम पठण करायचं आहे आणि ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे. तर या कालभैरव जयंतीच्या दिवशी म्हणजे उद्या शनिवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. तर आपल्याला आता अशी कोणती नेमकी एक वस्तू टाकून आंघोळ करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि समोर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर यामुळे आपल्यामध्ये असलेली जी काही नकारात्मक शक्ती, शत्रुपीडा, शत्रुबाधा, वाईट बाधा या सर्व नकारात्मक गोष्टी नष्ट होऊन जाईल आणि जेव्हा आपल्यामधील नकारात्मक ऊर्जा निघून दूर होते त्यावेळी आपण जे काही उपाय करतो, सेवा करतो किंवा विधी करतो तर याचं संपूर्ण पुण्यफळ आपल्याला प्राप्त होत असतं.
त्यामुळे कालभैरव जयंतीच्या दिवशी काही उपाय केल्याने आपल्यावरील शत्रुबाधा ही संपूर्णपणे नष्ट होते. या दिवशी तुम्ही जर कालभैरवनाथांच्या मंदिरात जाणार असेल तर आवर्जून जाताना सोबत नारळ, हार, खडीसाखर आणि मोहरीच्या तेलाचा दिवा आपल्याला सोबत घेऊन जायचा आहे. सोबत काळे उडीद घेऊन जायचं आहे आणि तिथे गेल्यावरती हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि हे काळे उडीद तिथे आपण कालभैरवनाथांना अर्पण करायचे आहे किंवा तुम्ही दिव्यामध्ये अकरा उडीद घालू शकता. तर अशा विशेष तिथी विशेष दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकून आवर्जून आंघोळ करायची आहे. तर या सर्व वस्तू आपल्या घरामध्ये राहतातच, कारण त्यामुळे घरातील प्रत्येकांच्या आंघोळी आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकून आपल्याला घरातील प्रत्येक व्यक्तींनी आंघोळ करायची आहे. तर आता कोणत्या वस्तू आहे आपण ते जाणून घेऊया. तर एका प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये तुम्हाला थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे. गाईचं मिळालं तर आवर्जून घ्या, नसेल तर कोणतंही घेऊ शकता. अगदी पॅकेटचं घेतलं तरी देखील चालणार आहे. फक्त दूध हे तापवलेलं आपल्याला घ्यायचं नाही, तर कच्चं दूध घ्यायचं आहे. त्यानंतर गंगाजल थोडंसं घ्यायचा, त्या दुधामध्येच आपल्याला घालायचं आहे आणि काळे तीळ तर चिमूटभर आपल्याला टाकायचे आहे. नंतर थोडंसं गोमूत्र. या सर्व वस्तू एका वाटीमध्ये आपल्याला मी काढायचे आहे, मिक्स करून घ्यायचे आहे आणि आपला उजवा हात त्या वाटीवरती प्लेटवरती ठेवायचा आहे आणि आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय किंवा ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. असं केल्याने या वस्तू अभिमंत्रित होतात. आता आपल्या घरामध्ये जेवढे मेंबर असतील त्यांच्या सर्वांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला हे थोडं थोडं अगदी पोहे खायच्या चमच्यानी एक एक चमचा आपल्याला त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि आंघोळ करताना हर हर गंगे या मंत्राचं पठण करायचं आहे किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. या दिवशी आपण या वस्तू पाण्यात टाकून आंघोळ केल्याने आपले सर्व दोष, ग्रहपीडा हे नष्ट होऊन जातात आणि पवित्र नदीमध्ये किंवा तीर्थस्थानी स्नान केल्याचं पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. त्याचबरोबर आपल्या मागे असलेली शत्रुपीडा, इडापीडा, शत्रुबाधा ही हळूहळू कमी होण्यास मदत होते आणि आपल्याला कालभैरवनाथांची कृपा आशीर्वाद भरभरून प्राप्त होतात. अशा या विशेष तिथीवर या पद्धतीने आंघोळ करून आपल्या घरामध्ये आपल्याला कालभैरवनाथांची पूजा सेवा करायची आहे आणि उद्याच्या दिवशी तरी आवर्जून अकरा वेळा कालभैरव अष्टकमचा अष्टकम आपल्याला पठण करायचं आहे. तुम्ही सकाळी पठण करा किंवा ज्यांना सकाळी वेळ मिळत नसेल त्यांनी संध्याकाळी म्हटलं तरी पण चालेल किंवा ज्यांना अकरा वेळा म्हणणं शक्य नाही नसेल त्यांनी किमान एक वेळा तरी पठण करायचं आहे, म्हणायचं आहे. आता हे थोडं अवघड आहे कारण त्यामध्ये थोडे मोठे शब्द आहेत, जरा लांब लांब शब्द आहेत. आता कोणाला उच्चार त्याचा नीट होत नाही तर त्या ज्यांना वाचता येत नाही किंवा म्हटल्या जात नाही त्यांनी यूट्यूबला लावा आणि आपण देवा समोर आसनावरती हात जोडून बसायचं आहे आणि ते नुसतं ऐकलं तरी देखील चालणार आहे. परंतु आपल्या घरामध्ये उद्याच्या दिवशी तरी तसं तर रोज आपल्या घरामध्ये संध्याकाळी लावत जावा, प-, पण ज्यांना शक्य नसेल त्यांनी उद्या उद्या तरी किमान हे व-, वाचण्याचा म्हणण्याचा प्रयत्न करा. आपल्या कुटुंबासाठी पठण करा. आणि तुम्ही जर ही स-, सर्व सेवा आता घरी केली असेल की मंदिरात केली असेल तर समजा गरज नाही, परंतु आता ही सेवा तुम्ही जर घरी केलेली असेल तर म्हणजे री-, बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य घरी ठेवला असेल तर तो नैवेद्य एखाद्या रस्त्यावरील काळ्या रंगाच्या कुत्र्याला तो उचलून तुम्ही खाऊ घालायचा आहे. किंवा आता काळ्या रंगाचा कुत्रा नाहीच मिळाला तर इतर कोणत्याही कुत्र्याला तुम्ही खाऊ घातला तो नैवेद्य तरी देखील चालणार आहे. किंवा आता ज्यांना कुत्रा मिळणं शक्यच नसेल त्यांनी एखाद्या, अ, झाडाखाली हा नैवेद्य, अ, ठेवला तरी देखील चालणार आहे की जेणेकरून तिथे, अ, पशु पक्षी काही प्राणी येऊन ते ब-, जो नैवेद्य आहे तर तो खाऊन जाईल, म्हणजे तो वेस्ट, अ, वाया जाणार नाही, वेस्ट जाणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला उद्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आवर्जून आंघोळ करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.